मुंबईमधील जीएसबी गणपतीच्या इथून आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गोविंद, जीएसबीचा गणपती म्हणजे मुंबईतील सर्वात श्रीमंत गणपती म्हणून याची ओळख आहे. सध्या काय वातावरण आहे तिथे?
नक्कीच सगळ्यात श्रीमंत असलेला जीएसबी गणपती जो आहे तो विराजमान झालेला आहे. आपण माझ्या पाठीमागच्या साईडला बघत असाल तर भव्य दिव्य मूर्ती आणि आजूबाजूला सर्व सोन्याचे अलंकार, अशा पद्धतीचा जीएसबी सेवा मंडळाचा जो नवसाला पावणारा विश्वाचा राजा म्हणून ओळखला जातो अशी या गणपतीची ओळख आहे. आणि सगळ्यात मुंबईतला श्रीमंत आणि खास करून भरपूर सोनं असलेला जो गणपती म्हणजे जीएसबी मंडळाचा गणपती. आणि या गणपतीची जी आहे ती प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते दर्शनासाठी यायला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर माझ्या या ठिकाणी उजव्या साईडला जर बघत असाल तर भाविकांनी मोठ्या प्रमाणात रांगा लावल्याचं पाहायला मिळतं आहे. रोज आज सकाळपासूनच जे भाविक आहेत, गणेश भक्त जे आहेत ते दर्शनाला येत असल्याचं पाहायला मिळतं आहे. साधारणतः जवळपास अर्धा ते एक किलोमीटरपर्यंतची जो दूर नजर जाईल तिथपर्यंतची लोकांची जी दर्शनासाठीची जी रांग आहे ती आपण पाहतो आहोत. आणि त्याच्याच बाजूला या ठिकाणी होम हवन असेल, या ठिकाणी बाकीचे यज्ञ असेल, याचीही सगळी जी प्र-, प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. जीएसबी मंडळाचा जो गणपती आहे त्याची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर जे आवश्यक पूजा अर्चा जे आहेत त्या मंडळाकडून सुरू आहेत. मोठ्या प्रमाणात गणेश भक्त जे आहेत ते आपल्या या लाडक्या नवसाच्या बाप्पालाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात आज सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी केल्याचं आपल्याला एकूण चित्र पाहायला मिळतं आहे. एकूणच काय तर जीएसबी सेवा मंडळाचा नवसाला पावणारा जो गणपती आहे तो एक विशेष आकर्षण असतं, कारण का सर्वात श्रीमंत आणि सोन्याचा मुकुट, सोन्याचे वेगवेगळे अलंकार असलेला हा गणपती आहे. सर्वात श्रीमंत मंडळ अशी या मंडळाची ओळख आहे. मी उजव्या बाजूला आपल्याला दाख-, दाखवू शकतो या ठिकाणी की याच बाजूला, अ, गणपती ज्या ठिकाणी विराजमान आहे त्याच्या डाव्या बाजूला ज्या ज्यांचे काही नवस आहेत त्या लोकांच्या तुला सुद्धा सुरू आहे. तुला म्हणजे की, अ, एक या ठिकाणी वजन करून त्या लोकांना जे त्यांचं हार, हार असतील, त्याचबरोबर नारळ असतील, याच्यामध्ये काही ज्या लोकांनी आपलं नवस केलेलं आहे तेवढ्याच वजनाचं या ठिकाणी साहित्य, जे पूजेचं जे साहित्य आहे ते या ठिकाणी त्यांच्या वजनाचं जे साहित्य तोलून या ठिकाणच्या कार्यक्रमाला दिल्या जात असतात.
नक्कीच गोविंद, या ठिकाणी बघतोय आपण मोठ्या संख्येने मुंबईकर या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत.
Zee चोवीस तास.